मालेगावच्या नराधमाला फाशीची शिक्षा द्या या उद्विग्नतेतून नागरिक थेट कोर्टात घुसले. तीन वर्षांच्या चिमुरडीवर या नराधमानं आधी अत्याचार केला, नंतर तिची दगडानं ठेचून हत्या केली. आता त्याच नराधमाला आमच्या हवाली करा अशी मागणी लोकांनी केली आहे. संतापात नागरिकांनी थेट कोर्टात घुसण्याचा प्रयत्न केला. त्यांनी कोर्टाचा मुख्य प्रवेशद्वार तोडण्याचाही प्रयत्न केला.
ज्यांनी केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू. पब्लिकच्या हवाले पाहिजे तो.
आम्ही अंत्यविधीच करणार नाही. मग आम्हाला फक्त न्याय पाहिजे, त्याला फक्त आमच्या जवळ पाठवून द्या.
आम्हाला न्याय हवा आहे फक्त बस.
बस, काहीच नको पाहिजे.
नराधमाला फाशीची शिक्षा मिळावी म्हणून मालेगावात कडकडीत बंद पाळण्यात आला. मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं, पण त्याच मोर्चातील काही नागरिक थेट मालेगाव कोर्टात घुसल्याची ही दृश्य समोर आली. चिमुरडीच्या न्यायासाठी काढलेल्या मूक मोर्चात काय घडलं याचाच सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत.
साडेतीन वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे. जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही, तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही.
ही दृश्य मालेगाव कोर्टाबाहेरची आहे. लोकांचा हा उद्रेक तीन वर्षांच्या लेकीसाठी आहे. चोवीस वर्षांच्या vijay khairnar नावाच्या या नराधमानं लेकीवर अत्याचार केला. वडिलांवरचा राग या नराधमानं त्या चिमुकलीवर काढला. तो तिला उचलून घेऊन गेला. त्यानं तिच्यावर आपली सगळी भडास काढली आणि नंतर त्या लेकीला या हैवानानं अक्षरशः दगडानं ठेचून ठार केलं. या घटनेचे पडसाद अख्ख्या राज्यभरात उमटले. अशा नराधमांना थेट फाशीची शिक्षा मिळावी म्हणून मालेगावकरांनीही कडकडीत बंद पाळला आणि मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. मूक मोर्चा मालेगावच्या कोर्टाजवळ पोहोचला. नेमका आरोपीची आजच सुनावणी होती. अशातच आरोपी कोर्टात हजर झालाय की काय म्हणून संतप्त जमावानं थेट मालेगाव कोर्टात घुसण्याचा प्रयत्न केला.
यावेळी मालेगाव कोर्ट आवारात पोलीस बळही तुरळक होतं. पोलिसांनी वेळीच नागरिकांना रोखलं. त्यांनी नागरिकांना पांगवण्याचा प्रयत्न केला. नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी केली. मालेगाव कोर्टाचं गेट तोडण्याचा प्रयत्न केला. आरोपीला फाशी द्या किंवा त्याला आमच्या हवाली करा अशा घोषणाही यावेळी ऐकायला मिळाल्यात.
जनतेचा आक्रोश हा गृहीत धरता येईल. मात्र ज्याप्रमाणे एका दिवसात नोटबंदी होऊ शकते, एका दिवसात लॉकडाऊन होऊ शकतं, एका रात्रीत मुख्यमंत्री बसू शकतो, तर नक्कीच अशा पद्धतीच्या कायद्यांना तिलांजली देऊन महिलांच्या सुरक्षेसाठी हा देश छत्रपती शिवरायांचा देश आहे, हा देश प्रभू श्रीरामचंद्रांचा देश आहे, लंका जाळणारा देश आहे, औरंग्याचा खात्मा करणारा देश आहे. अशा देशामध्ये जर अशी पद्धत होत असेल, महाभारत करणारा हा देश आहे आणि जर सुर या आपल्या स्त्रिया सुरक्षित नसतील तर नक्कीच हे निषेधार्ह काय कायदे आता बंद केले पाहिजेत आणि महिला सुरक्षेसाठी तत्काळ फास्ट ट्रॅक कोर्ट म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तरी काय, गोडगाव तालुका भडगाव आणि जिल्हा जळगावमधले कल्याणी पाटील ही देखील एक बालिका होती, त्या बालिकेची देखील केस फास्ट ट्रॅकमध्ये चालू आहे म्हणे, अद्याप दोन वर्ष झाले अजून सुद्धा तिला न्याय मिळत नसेल तर मग फास्ट ट्रॅक कोर्ट म्हणजे नक्की काय, याचा शासनाने आणि कायद्याने यामध्ये तरतूद झाली पाहिजे आणि दोन महिन्याच्या आत अशा आमच्या माता भगिनींना न्याय मिळाला पाहिजे अशी मी मागणी करतो.
लोकांचा हा रोष पाहून आरोपीची व्हीसीद्वारे सुनावणी करण्यात आली. आरोपीला आता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान सुनावणीत नेमकं काय घडलं याबाबत सरकारी वकिलांनीही प्रतिक्रिया दिली आहे.
आज dongarale येथे पीडित मुलीच्या जी घटना घडलेली त्याच्या निषेधार्थ मालेगाव बंद करून मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चा शांततेत पार पडला. नंतर मात्र दोन तीन गट हे जमाव जो आहे तो संतप्त झाला आणि त्यांनी अचानकपणे कोर्टाच्या आवारात घुसले आणि कोर्टाच्या मुख्यद्वार तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही वकील आहेत, त्यांच्याकडून त्यांच्या भावना जाणून घ्या. सर, काय म्हणाल का, ही जी आज घटना घडलेली आहे, जमाव आत घुसला, कोर्टाचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला, काय म्हणाल याविषयी?
निश्चितच जमावाचा आक्रोश आपण समजू शकतो. अतिशय निर्दयी आणि दुर्दैवी अशा प्रकारची घटना घडलेली आहे, परंतु न्यायदेवतेवर आपण विश्वास ठेवा, कोणत्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. मालेगाव वकील संघाने यापूर्वीच अशा प्रकारचा निर्णय घेऊन अपराध्याला कोणत्याही प्रकारे अभय मिळणार नाही अशाच प्रकारची भूमिका घेतलेली आहे. या उलट मालेगाव वकील संघाने पीडितेच्या बाजूने पीडितेला न्याय मिळावा म्हणून स्वतःहून आम्ही ज्येष्ठ विधिज्ञांची नेमणूक करून त्या ठिकाणी ज्येष्ठ विधिज्ञांनी देखील आरोपीला पोलीस कस्टडी मिळावी म्हणून काल प्रयत्न केलेले होते. मालेगाव वकील संघ नेहमीच पीडितेच्या बाजूने उभा आहे. झालेली घटना अतिशय निंदनीय आहे, तरी आपण घटनेवर आणि न्यायदेवतेवर विश्वास ठेवा, अपराध्याला कोणत्याही प्रकारे अभय मिळणार नाही अशाच प्रकारे या ठिकाणी कार्यप्रणाली राबवण्यात आलेली आहे. माननीय नामदार दादाभाऊ भुसे साहेब यांनी देखील या ठिकाणी आपल्याला आश्वासन दिलेले आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालून दोन महिन्याच्या आत अपराध्याला शिक्षा होईल अशा प्रकारे कार्यप्रणाली राबवण्यात येणार आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न प्रयत्न देखील संपूर्ण प्रशासन करत आहे. या ठिकाणी मालेगाव वकील संघ देखील अशा प्रकारे पूर्ण सकारात्मक प्रतिसाद त्या ठिकाणी देणार आहे आणि निश्चितच फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालून पीडितेला न्याय मिळेल आणि अपराध्याला कठोरातली कठोर शिक्षा होईल, अशाच प्रकारे या ठिकाणी न्यायदेवता काम करणार आहे.
आपण काय म्हणाल, एकीकडे ती न्यायालयामध्ये केस पेंडिंग असताना अजून खटला सुरू पण नाही झालेला आहे. ज्या पद्धतीने आज जमाव आत घुसला, हा कोर्टाचा अवमान मानला जाईल?
नाही, नक्कीच जनतेचा आक्रोश हा गृहीत धरता येईल. मात्र ज्याप्रमाणे एका दिवसात नोटबंदी होऊ शकते, एका दिवसात लॉकडाऊन होऊ शकतं, एका रात्रीत मुख्यमंत्री बसू शकतो, तर नक्कीच अशा पद्धतीच्या कायद्यांना तिलांजली देऊन महिलांच्या सुरक्षेसाठी हा देश छत्रपती शिवरायांचा देश आहे, हा देश प्रभू श्रीरामचंद्रांचा देश आहे, लंका जाळणारा देश आहे, औरंग्याचा खात्मा करणारा देश आहे. अशा देशामध्ये जर अशी पद्धत होत असेल, महाभारत करणारा हा देश आहे आणि जर सुर यात आपल्या स्त्रिया सुरक्षित नसतील तर नक्कीच हे निषेधार्ह काय कायदे आता बंद केले पाहिजेत आणि महिला सुरक्षेसाठी तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्ट म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तरी काय, गोडगाव तालुका भडगाव आणि जिल्हा जळगावमधले कल्याणी पाटील ही देखील एक बालिका होती, त्या बालिकेची देखील केस फास्ट ट्रॅकमध्ये चालू आहे म्हणे, अद्याप दोन वर्ष झाले अजून सुद्धा तिला न्याय मिळत नसेल तर मग फास्ट ट्रॅक कोर्ट म्हणजे नक्की काय, याचा शासनाने आणि कायद्याने यामध्ये तरतूद झाली पाहिजे आणि दोन महिन्याच्या आत अशा आमच्या माता भगिनींना न्याय मिळाला पाहिजे अशी मी मागणी करतो.
एकूणच आपण बघितलं असेल नागरिकांसोबत वकिलांचे ज्या भावना ते संतप्त आहे, कारण जे नागरिक कोर्टात घुसले त्यांचा एका प्रकारे न्याय लवकर मिळावा यासाठी तो प्रयत्न आहे, तो दबाव आणण्याचा प्रयत्न नव्हता, फक्त त्यांचा एक जे भावना आहे त्याचा तो उद्रेक होता.
आरोपीला वकील मिळू नये यासाठीही वकिलांची एकजूट झाली आहे. पण लोकांचा हा उद्रेक डेंजर आहे. अशा नराधमांना तात्काळ फाशीची शिक्षा मिळावी म्हणून लोकांची ही उद्विग्नता साहजिक आहे. पण नागरिकांनी कायदा सुव्यवस्थेवर विश्वास ठेवला पाहिजे. अशा नराधमांना ठेचायला कायदा सक्षम आहे, त्यामुळे नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन केलं जात आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.